नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. पाच आठ न्यूज मी प्रभुदास इंगळे. लोकसभा झाली आणि विधानसभेचे वारे जोरात वाहू लागले. अवघ्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये विधानसभा होणार आहे. अशातच दर्यापूर तालुक्याचे, दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे सुपुत्र, महाराष्ट्र प्र भाजपा जे
प्रदेश सचिव अनुसूचित जाती मोर्चा.
प्रदेश सचिव अनुसूचित जातीमधून येत असलेले माननीय सिद्धार्थ भाऊ वानखडे हे दर्यापूर तालुक्यालाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला परिचित असं व्यक्तिमत्व, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात ज्यांची अख्खी हयात गेली असे सिद्धार्थ भाऊ वानखडे आज आपल्या सोबत आहेत आणि आज आपण त्यांच्यासोबत सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा परंतु मुद्द्याची. सिद्धार्थ भाऊ, मला सांगा, नुकतीच लोकसभा झाली तेव्हा लोकसभेकरता आपणाच उमेदवारी मिळणार असं सर्वश्रुत होतं आणि त्या अनुषंगाने हा अमरावती जिल्हा अमरावती जिल्ह्याला असं वाटत होतं की आम्हाला आमच्या ओळखीचा, हक्काचा आणि रुबाबदार व्यक्ती खासदार म्हणून लाभेल, परंतु तसं झालं नाही. काय सांगाल?
नाही, आता <clears throat> जे झालं त्या विषयावर तर चर्चा करण्यात मला असं वाटते तो विषय संपला आहे.
बर
लोकसभेसाठी पक्षामार्फत नाव होतं हे खरं आहे, पण पक्षाचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. भारतीय जनता पक्षाची जी एक शिस्त आहे किंवा त्यांची जी कार्यप्रणाली आहे त्यानुसारच या ठिकाणी तिकिटाचं वाटप होतं किंवा बाकी काही सगळ्या गोष्टी पक्षाच्या चालतात. त्यामध्ये मागच्या वेळेस तिकीट मिळाली नाही तर त्याचा काही माझ्या मनावर तेवढा परिणामही झाला नाही किंवा वाईटही वाटलं नाही. आपण पाहत असाल, तिकीट जरी मिळाली नव्हती तरी तेवढ्याच ताकदीनं मी पार्टीचं काम केलं, मोठमोठ्या सभा घेतल्या आपल्या दर्यापूरला सुद्धा, अंजनगावला सुद्धा. आणि आता येणारी विधानसभा आहे, या विधानसभेवर लक्ष ठेवून आहे. मी सुद्धा पार्टीकडे यावेळेस तिकीट मागतो आहे आणि माझा पक्ष मला न्याय देईल अशा प्रकारची आशा आहे.
बर महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे खासदार झाले, त्यामुळे दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील जी काँग्रेसची मंडळी असेल किंवा मग महाविकास आघाडीचे काही सक्रिय कार्यकर्ते असतील, त्यांना असं वाटतंय की महाविकास आघाडीचाच उमेदवार इथं निवडून येईल. तुम्हाला काय वाटते?
ते आता प्रत्येक पक्षाच्या माणसाला असं वाटत असते की आमच्याच पक्षाचा माणूस निवडून येईल, पण सिच्युएशन्स ह्या वेगवेगळ्या असतात, त्या वेगवेगळ्या वेळेस बदलल्या जातात. उमेदवार कोण आहे याच्यावरही खूप अवलंबून असते.
बर
आपणच सुरुवातीला सांगत असताना सांगितलं की बऱ्याच दिवसापासून, म्हणजे आपले सगळेजण जाणतात किंवा मतदारसंघ सगळा जाणता नव्हे, जिल्ह्याला माहिती आहे की तीस वर्षापासून मी काम करतो आहे आणि मी बुद्धिस्ट समाजातील माणूस असून गेल्या तीस वर्षापासून हिंदुत्वाचा झेंडा घेऊन आहे. दोन हजार नऊला आपल्याला माहीत आहे की माझं नाव तिकीटसाठी डिक्लेअर झालं होतं. मी चौदाला सुद्धा विधानसभा लढली.
तेव्हा नाही जमलं. त्याच्यामुळे असं नाही आहे की बा आघाडीचाच उमेदवार निवडून येईल. मला असं वाटते की माझ्यासारखा उमेदवार यावेळेस युतीनं जर दिला तर आघाडीचा कोणताही उमेदवार असला तरी त्याला पराभूत करण्यासाठी युती सक्षम राहील, एवढं मात्र आपल्याला गॅरंटीने सांगतो.
आम्ही जेव्हा मतदारसंघात फिरतो तेव्हा सिद्धार्थ वानखडेचं नाव खूप जोरात आम्हाला ऐकायला मिळतं आणि बी जे पी असो किंवा कुठलाही पक्ष असो, पण सिद्धार्थ वानखडेसारखा जर उमेदवार या मतदारसंघाला लाभला तर खऱ्या अर्थानं कुठेतरी एक चांगला आमदार, अनुभवी, बोलका, चांगला वक्ता, मंत्रालयाचा चांगला अभ्यास असलेला माणूस अर्थात आमदार आपल्या विधानसभाला मिळेल अशी चर्चा आम्ही ऐकतो. तुम्हाला काय वाटते, त्यात जे मतदार आहेत त्यांची आशा पूर्ण होईल का?
नक्की मतदारांचं प्रेमच आहे आणि मी जवळपास एक पंचवीस तीस वर्षापासून जे स्थानिक लेवलला काम करतो आहे किंवा जे संबंध निर्माण झाले, एक वीस बावीस वर्ष शिवसेनेमध्ये आणि त्याच्यानंतर काही काळ काँग्रेसमध्ये, आता एक पाच सात वर्ष झाले भाजपमध्ये आहे. आणि माझा स्वभाव तुम्हाला माहीत आहे की लोकांची कामं करणं, कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये न जाणं, आपल्याकडून जे होते या सगळ्या बाबींमुळे लोकांचं प्रेम आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन लोक काम करतील आणि म्हणूनच आपल्याला मतदारसंघामध्ये अशा प्रकारची चर्चा आटो पाहायला मिळते की आपण सगळ्या लोकांना बघितलं आहे, एकदा सिद्धार्थ वानखडेला चान्स दिला पाहिजे, ते लोकांचं प्रेम आहे म्हणून स्वतःहून लोक म्हणतात. पक्षानं जर तिकीट दिली तर विजय निश्चित आहे याची मला शाश्वती आहे.
तर हे होते सिद्धार्थ भाऊ वानखडे. पक्षानं जर तिकीट दिली तर सिद्धार्थ वानखडेंचा विजय निश्चित आहे अशी त्यांची आशा आहे आणि या मतदारसंघालाही सुद्धा सिद्धार्थ भाऊ वानखडेसारखा अनुभवी, चांगला जिज्ञासू व्यक्ती लाभेल अशी मतदारसंघातून सुद्धा आशा व्यक्त होत आहे. बघूया येत्या दोन महिन्यानंतर नेमकं चित्र काय बदलते. आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंदे.